सांगलीत महानिरीक्षक नांगरे पाटील यांच्या व्याख्यानापेक्षा सांगलीतील पोलिसांना बेस पसंत आहे. त्यामुळे पोलिसांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी नवीन यंत्रणा उभी करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा सुधार समितीने दिला आहे. सांगली पोलिसांची गँगवर कोट्यवधी रुपयांवर डल्ला मारण्याच्या प्रकारामुळे प्रतिमा मलिन झाली आहे. अशावेळी पोलीस खात्याने पोलिसांसाठी प्रबोधनात्मक व्याख्यानं घेणे गरजेचं होते, पण पोलीस कल्याणच्या नावाखाली खंडण्या गोळा करत बायका नाचवल्या असा गंभीर आरोप सुधार समितीचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अमित शिंदे यांनी केला आहे.
तरी सांगली शहर पोलिसांनी गँगवॉर केलं होतं काही गुंडांना हाताशी धरून, त्यानंतर कोट्यवधीचा डल्ला मारल्यावर सापडले होते. आता एकीकडे डॉल्बीमुक्त शहर करायच्या उत्सव करायच्या वल्गना केल्या जात असताना पोलीसच 20-20 बेसचा डॉल्बी लावून त्यांचा पोलीस कल्याण निधीचा कार्यक्रम राबवत आहेत.
सांगली पोलिसांनी गुंडांना हाताशी धरून गँगवर केले होते. कोल्हापूर येथील फ्लॅटमधून कोट्यावधींचा डल्ला मारला होता. अशा प्रकारांमुळे पोलीस खात्याची राज्यभर प्रतिमा मलिन झाली आहे. खरं तर अशावेळी बाबा महाराज विश्वास नांगरे पाटील यांची प्रबोधनात्मक व्याख्यानं घेणं गरजेचं होते, पण पोलिसांनी आणखीनच प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आहे. पोलीस कल्याणच्या नावाखाली देणग्या व खंडण्या वसूल केल्या आहेत. डॉल्बीच्या तालावर बाया नाचून पैसे कमवण्याचा धंदा त्यांनी मांडला आहे. मुळात गणेशोत्सव, नवरात्री या धार्मिक सणावेळी डॉल्बी मुक्तीचा नारा पोलीस खात्याने दिला आहे. त्याला अनुसरून सांगलीकर जनतेने डॉल्बीला फाटा देऊन उत्सव साजरा केला. यातून शिल्लक राहिलेला पैसा जलयुक्त शिवारसाठी पोलीस खात्याकडे दिला होता. पोलिसांनी डॉल्बी मुक्तीचा मोठा गाजावाजा करीत जमा झालेला पैसा जलयुक्त शिवारसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा केला होता. त्यावेळी सर्व स्तरातून पोलिसांच्या या उपक्रमाचे कौतुक झाले, पण गँगवर आणि कोट्यावधींचा डल्ला यामुळे पोलीस खात्याचे नाव बदनाम झाले. आज पोलीस कल्याण निधीच्या नावाखाली पोलिसांनी मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केला. यासाठी गुंड, व्यापारी, काळे धंदेवाले यांच्याकडून देणग्यांच्या नावाखाली पैसा गोळा केला आहे. कार्यक्रमात अश्लील गाण्यांवर नृत्य करून पोलीस खात्याने आपली वाभाडे करून घेतली आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आवाजाचे उल्लंघन करीत त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला वाटण्याच्या अक्षता लावल्या आहेत. व्याख्यानापेक्षा बेस पसंत असणाऱ्या पोलिसांवर आता नियंत्रण ठेवण्यासाठी नवी यंत्रणा उभी करणं गरजेचं असल्याचा आरोप करून अमित शिंदे यांनी सुधार समिती पुढील काळात पोलीस खात्याच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला आहे.
वास्तविक पोलीस कल्याण निधीच्या नावावर यांनी देणग्या मोठ्या प्रमाणात खंडणीच्या स्वरूपात वसूल केलेले आहेत. पोलीस कल्याण निधीमध्ये डॉल्बी लावून बायका नाचून हे करण्यापेक्षा पोलिसांनी जर बाबा महाराज सातारकर किंवा निवृत्तीभाऊ देशमुख, श्यामसुंदर सोन्नर यांची व्याख्यान घेतली होती. एवढंच काय, विश्वास नांगरे पाटलांचं जरी व्याख्यान ठेवलं असतं तर युवकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त गर्दी केली होती. परंतु विश्वास नांगरे पाटलांपेक्षा पोलिसांना बेस पसंत आहे आणि म्हणून आम्हाला असले पोलीस पसंत नाही आहेत. या पोलिसांनी आपलं काम जर थांबवलं नाही, असा गचाळ कारभार थांबवलं नाही, या पोलिसांवरती नियंत्रित करायला वेगळे पोलीस निर्माण करा म्हणून आम्ही मागणी करू आणि याविरुद्ध तीव्र आंदोलन छेडू.